भाऊ, राम राम.
राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा, काय म्हणते?
पारनेर सर्कल सध्या तरी निवडणुकीचं काही आणखी हे नाही आहे जिल्हा परिषदसाठी, पण आता इथून पुढं रणधुमाळी सुरू होईल आणि पक्षाने मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाचं पक्षाचं काम करतोय, करत आलो आहे आणि करत राहणार. जर पक्षाने यावेळेस माझ्याबद्दल जर विचार केला आहे, मला उमेदवारी मिळाली तर मी पक्षातून यावेळेस निवडणूक लढण्यास तयार आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की इतर पक्षाचे विचार, तुम्ही राष्ट्रवादी विचारधारा मानणारे असल्यामुळे आणि तुम्ही स्वतः इच्छुक आहे, जर पक्ष्याने संधी दिली तर संधीचं सोनं करणार ना?
हो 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 हो. पक्षांनी संधी दिली तर सोनं करणार, संधीचं सोनं करणार. याच्या अगोदर बी मी एकदा इलेक्शन लढलेलं आहे जिल्हा परिषदचं आणि थोड्या मताने माझा पराभव झालेला आहे आणि माझी मतदारसंघात थोडी पकड आहे आणि माझे कार्यकर्त्याचा, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवारसाहेब कार्यकर्त्याचा मोठा संच आहे आणि राजेश भैयाने जर विचार केला आहे तर मी यावेळेस माझी इच्छा आहे निवडणूक लढवण्यास.
धन्यवाद.